सत्तावीस फेब्रुवारी Marathi भाषा दिवस, Kusumagraj जन्मदिवस. Kusumagraj म्हणजेच वि वा शिरवाडकर. त्यांचं संपूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा, पुणे. मृत्यू दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ज्ञानपीठ पुरस्कार. प्रसिद्ध साहित्यकृती नटसम्राट आणि विशाखा. आजचा दिवस Marathi भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याची अधिकृत राजभाषा आपली mayboli Marathi ही भारत देशात चौथ्या आणि जागतिक स्तरावर पंधराव्या क्रमांकावर बोलीभाषा म्हणून ओळखली जाते. Marathi भाषा ही भारतातील प्रमुख भाषा आहे. Marathi ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक भाषा आहे. Marathi भाषेचा विस्तार उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील प्रांतापर्यंत, उत्तरेस दमणपासून दक्षिणेकडे गोव्यापर्यंत झाला. भारतात Marathi भाषकांची एकूण लोकसंख्या सुमारे चौदा कोटी आहे. Marathi मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार Marathi ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. आद्यकवी मुकुंदराज यांच्या विवेकसिंधू काव्यग्रंथाने Marathi भाषेची मुहूर्तमेढ रोवली गेली. विवेकसिंधू या ग्रंथात एकूण अठरा ओवीबद्ध प्रकरणे आहेत. बाराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी ही मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. महाराष्ट्रात संतांची पुरातन परंपरा आहे. संतांनी Marathi भाषेला वाङ्मयाचा मोठा वारसा दिला आहे. जैशी पुष्पां माझी पुष्प मोगरी किं परिमळांमाजी कस्तुरी तैसी भासां माझी साजिरी मराठिया. म्हणजेच जैशी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळ माझी कस्तुरी तैसी भाषा माझी साजिरी Marathi असे.